परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सरांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये विविध मावा बनवणाऱ्या कारखान्यावरती रेड केली असता, छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन ठिकाणी मावा बनवणारे कारखाने मिळून आले आणि ते कारखाने उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या विशेष पथकानं केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही तीन ठिकाणी ज्यावेळी छापा टाकला त्यामध्ये एकूण आम्हाला तीन आरोपी मिळून आले. त्यापैकी दोन आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक आरोपी फरार आहे. आणि एकूण जो मुद्देमाल आम्ही या कारखान्यावरती जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये आठ मशीन्स आणि विविध मावासाठी वापरला जाणारा सुगंधी तंबाखू व मावा असा मिळून एकूण मुद्देमाल हा तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये याप्रमाणे आम्ही तो जप्त करून पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सदर इसमावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मा हे ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. पाथर्डी शहरासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही यापुढे अशीच अवैध धंद्यावर कारवाई चालू राहील. त्यामुळं जिथं कुठं असे अवैध धंदे चालत असतील अशी माहिती आम्हाला मिळाल्यास त्यांचे नावे गुप्त ठेवण्यात येतील व त्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.